हिंदकेसरी इंग्रज बैलाच्या दशक्रिया विधीला बैलगाडा प्रेमींची अलोट गर्दी अवसरी बुद्रुक या ठिकाणी पाहायला मिळाली. अवसरी बुद्रुक मधील प्रसिद्ध गाडा मालक किशोर कोंडीबा हिंगे यांचा हिंदकेसरी बैल इंग्रज याने अखिल भारतीय बैलगाडा संघटनाचा पुरस्कार प्राप्त केला होता. असा हा नामांकित बैलाच्या दशक्रिया विधीला बैलगाडा प्रेमींची अलोट गर्दी पाहायला मिळाली. यावेळी अनेक राजकीय मंडळींनी देखील दशक्रिया विधीला हजेरी लावली. Bureau report, Kille Shivneri.
पाऊस ओढलं, आता ओढवत नाही मला शिव्या नको ना आपतो, नको चापकाचा मार देऊ. अरे माझा घालवायाशी न तू चारला श्रीगुळ कधी घा. चार ओळीची कविता लिहितो. महाराज, मला चांगलं गाता येत नाही, पण मी मुख्य प्राण्यासाठी गातो. कारण चांगलं गाता जरी नाही आलं तरी माझ्या भावना फार गोड आहे. त्या भावना मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात. मला खरं सांगा, ज्या गाईच्या दुधावर आपल्याला